मी या वक्तव्यावर एकच सांगू इच्छितो की साहेब सर्वांचे आहेत, पण फक्त निवडणुकीपुरते साहेबांचा वापर होऊ नये याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि मी एक सांगू इच्छितो की असे आव्हान करून लोकांना संभ्रमात टाकणे, लोकांची दिशाभूल क- करणे याने तुमचे जी राजकीय वाटचाल ही सोपी होत नाही. पण कधीच साहेबांनी माझ्याच परिवारातला सदस्य एखाद्या उच्च पदावर जावा, राजकीय त्याला ते पाठबळ भेटावं असा कधीच साहेबांनी विचार केला नाही. हा हे अख्ख्या शिरूर शहराला आणि शिरूर तालुक्याला ज्ञात आहे.
दादा, काय सांगाल, काल अजितदादांची प्र नगरपालिकेच्या प्रचारानिमित्त सभा झाली आणि त्या सभेत जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी अ, कुठंतरी पाचर्णे साहेबांचा नावाचा वापर करून मतं मागण्याचा प्रयत्न केला किंवा लोकांना भावनिक साथ घातली, त्याबद्दल काय सांगाल?
मी या वक्तव्यावर एकच सांगू इच्छितो की साहेब सर्वांचे आहेत, पण फक्त निवडणुकीपुरते साहेबांचा वापर होऊ नये याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि मी एक सांगू इच्छितो की असे आव्हान करून लोकांना संभ्रमात टाकणे, लोकांची दिशाभूल क- करणे याने तुमचे जी राजकीय वाटचाल ही सोपी होत नाही. आज दोन तारखेला मतदान होऊन जाईल, पण एक विचाराचा जो वारसा आहे हा ज्ञात आपल्या सर्वांनी ठेवावा. साहेबांची स्वप्न काय होती, साहेबांनी हयात असतानाच साहेबांची स्वप्न बघितली. आणि मला एक सांगू इच्छितो की जर स्वप्नच बघायचं असतं तर साहेब हयात असताना दोन हजार सोळाच्या निवडणुकीत साहेबांनी हे स्वप्न पूर्ण केलं असतं. पण कधीच साहेबांनी माझ्याच परिवारातला सदस्य एखाद्या उच्च पदावर जावा, राजकीय त्याला ते पाठबळ भेटावं असा कधीच साहेबांनी विचार केला नाही. हा हे अख्ख्या शिरूर शहराला आणि शिरूर तालुक्याला ज्ञात आहे. त्यामुळं फक्त निवडणुकीपुरता साहेबांच्या फोटोचा आणि साहेबाच्या नावाचा वापर होऊ नये. आम्ही म्हणतो की साहेबांचा जर प्रभाव असेल तर साहेबांच्या विचाराचा वारसा घेऊन याच्या पुढील राजकीय वाटचाल लोकांनी करावी. कारण की साहेबांच्या जीवनपट जो साहेबांचा तीस ते पस्तीस वर्षाचा जीवनपट आहे, राजकीय जीवनपट, याच्यामध्ये साहेबांनी कधीच कोणत्या माणसाला दुखवलं नाही. आहे त्या प्रसंगाला सामोरे गेले आणि तो प्रसंगातून जरी अपयश असले तरी साहेबांनी त्या प्रसंगाला एक नवीन एक चॅलेंज म्हणून स्वीकारलं आणि त्यांचं पूर्ण राजकीय जीवन प्रवास त्यांनी त्या आदर्शांवर आणि त्या विचारांवरतीच केला.
आज अ, शेवटी अ, साहेबांनी संघर्षमय त्यांचं अख्खं जीवन होतं आणि त्यांना त्याच्यामुळं लोकांनी संघर्ष योद्धा नाव दिलं. आज साहेब हयात नाही आहेत, उणीव कुठेतरी भासते का?
आमचं जीवनच संपलं साहेब नाही म्हणजे. म्हणजे साहेब आमच्या जीवनात एवढे महत्वाचे होते की साहेब ते गेल्यावर कळालं. आमच्या सा- आमच्या जीवनाला आज दिशा नाही, पण आम्ही साहेबांच्या विचाराने चाललोय. साहेबांना जाऊन जरी काळ लोटत असेल पण आजही प्रत्येक क्षणाला आम्हाला साहेबांची आठवण होते. पण आज ज्यावेळेस आम्ही दोघं भाऊ ज्यावेळेस राजकारणा राजकीय एखाद्या निवडणुकीला सामोरे जात असतो, आम्ही एकच दृष्टिकोन ठेवतो की साहेब असते तर साहेबांनी काय विचार केला असता, त्या घटकाला साहेबांनी त्या परिस्थितीला कसं सामोरे जावं, हे साहेबांचाच विचार घेऊन आम्ही ह्या निवडणूक भविष्य आमचं निवडणूक नाही आमचा जीवन प्रवास करत आहोत. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की आजही आम्ही मानतो की साहेब आमच्या बरोबर आहेत, आम्हाला साहेब दिशा दाखवत आहेत. यश अपयश हा पुढचा भाग आहे, पण आमच्या जीवनामध्ये साहेबांचं साहेबांचे आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्या बरोबरच राहणार याचा आत्मविश्वास मला एक साहेबांचा घटक ह्या नात्याने वाटतो.
आत्ता दोन तारखेला मतदान आहे आणि मतदार हा राजा असतो. मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एकच आवाहन करतो की भारतीय जनता पार्टी ज्या पक्षाने आमच्या पाचर्णे परिवाराला एक ओळख निर्माण करून दिली, त्या भारतीय जनता पार्टीच्या नावावरती जो आज एक पूर्ण पॅनल उभा आहे, एक संच उभा आहे, भक्कमपणे साहेबांच्या प्रत्येक घटकाने साहेबांचा आदेश मानून त्या उमेदवारामागे भक्कमपणे उभं राहून सुवर्णाताई लोळगे आणि आमचे प्रभागातील बावीस उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं हेच आव्हान आणि हीच खरी श्रद्धांजली आमच्या साहेबांना असेल हे मी मानतो.